नमस्कार शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी योजनेचे सातव्या हप्त्याची ओढ प्रत्येक शेतकऱ्याला लागलेली आहे आणि त्याविषयीच महत्त्वाची अपडेट आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे नमो शेतकरी योजनेचा सातव्या हप्त्याचं वाटप शेतकऱ्यांना कधी केलं जाणार आहे, कोणत्या डेटला हा होऊ शकतो, कधी शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता जो आहे तो PM किसान आल्यानंतर लगेच यायला पाहिजे होता, परंतु अजूनही तो आलेला नाही. शेतकऱ्यांना नक्की पैसे सरकार कधी देणार आहे आणि महत्त्वाची डेट उपलब्ध झालेली आहे, त्या डेटच्या दिवशी तुम्हाला पैसे दिले जाणार आहेत. कोणत्या मुहूर्तावरती शेतकऱ्यांना सातव्या हप्त्याचं वाटप होणार आहे, खात्रीशीर माहिती आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे आणि तीच माहिती आपण तुम्हाला शेअर करणार आहोत. त्यासाठी चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटच्या माध्यमातून तुमचं नाव आणि जिल्हा कळवा. तुम्हाला 100% खात्रीशीर माहिती आपण देणार आहोत. सातव्या हप्त्याचं वाटप शेतकऱ्यांच्या अकाउंटला हे कधी येणार आहेत आणि सातवा हप्ता काय केल्यानंतर येणार आहे, काय केल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे येणार आहेत आणि कोणते शेतकरी पात्र असणार आहेत नमो शेतकरी योजनेसाठी. नमो शेतकरीमध्ये PM किसानचे जे लाभार्थी आहेत त्याचा डाटा केंद्र सरकारकडून राज्य सरकारकडे येत असतो आणि त्यानंतर शेतकऱ्यांना ही लिस्ट बनवून शेतकऱ्यांना हे पैसे दिले जात असतात. त्यामुळे आता तुम्हाला काय करणं गरजेचं आहे आणि अजूनही 2 लाख शेतकऱ्यांनी फार्मर ID card काढलेले नाही आणि ते PM किसान योजनेशी जोडलेले नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना एक विनंती आहे की शेतकऱ्यांनी फार्मर ID card काढून घेणं गरजेचं आहे आणि ते PM किसान योजनेशी जोडणंसुद्धा गरजेचं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी तर आपण देणार आहोत आणि शेतकऱ्यांना काय केल्यानंतर पैसे येणार आहेत ते सुद्धा आपण सांगणार आहोत. महत्त्वाची अपडेट तुम्हाला आपण देणार आहोत आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे नक्की शेतकऱ्यांच्या खात्यात कधी येणार आहेत ही सुद्धा अपडेट आपल्याकडे उपलब्ध आहे आणि आपण ती माहिती तुम्हाला देणार आहोत. त्यामुळे चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे, त्यामुळे व्हिडिओ सर्व शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. चला तर जाणून घेणार आहोत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. तारीख अखेर जाहीर झालेली आहे आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे नक्की शेतकऱ्यांच्या खात्यात कधी येणार आहेत त्याविषयीची ही तारीख पुढे आलेली आहे आणि कोणत्या मुहूर्तावरती शेतकऱ्यांना हे पैसे क्रेडिट केले जाणार आहेत. PM किसान योजनेचे पैसे शेतकऱ्यांना 2 ऑगस्टला जमा करण्यात आले, परंतु आता महत्त्वाचं म्हणजे नमो शेतकरी योजनेचे पैसे हे 7 ते 8 दिवसात लगेच जमा केले जात असतात, कारण PM किसानचा हप्ता आल्यानंतर त्याचा डाटा केंद्र सरकारकडून राज्य सरकारकडे आल्यानंतर कृषी विभाग त्यावर शिक्कामोर्तब करत असतो आणि शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे पाठवले जात असतात. परंतु आता लेट का झालेला आहे, उशीर का झालेला आहे, आणि तारीख जी आहे ती जाहीर झाली, परंतु ती कोणती तारीख असणार आहे, त्या तारखेला शेतकऱ्यांना पैसे येणार आहेत. आणि महत्त्वाचं ठरणार आहे काय केल्यानंतर शेतकऱ्यांना पैसे येणार आहेत, नाही तर तुम्हीसुद्धा अपात्र होऊ शकता आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे तुम्हाला येऊ शकत नाहीत. त्यामुळे महत्त्वाचं ठरणार आहे कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार आहे हे सुद्धा महत्त्वाचं आहे, कारण काही निवडक जिल्हे आहेत आणि काही निवडक बँक आहेत, त्यामध्ये आता हे वाटप केलं जाणार आहे आणि ते कधीपासून सुरू होत आहे त्याचीच अपडेट आपण पाहत आहोत. तुमचा जिल्हा नक्की सांगा, कारण तुमच्या जिल्ह्यात कधी पैसे येणार आहेत ते सुद्धा आपण पुढे सांगणार आहोत. त्यामुळे तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. चला तर जाणून घेऊयात, नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये हे शेतकऱ्यांच्या अकाउंटला लवकरच क्रेडिट केले जाणार आहेत. 2 तारखेला तुम्हाला PM किसानचा हप्ता दिलेला आहे आणि आता महत्त्वाचं म्हणजे 2000 रुपयांचं हे सुद्धा नमो शेतकरी योजनेचं क्रेडिट लवकरच तुमच्या अकाउंटला केलं जाणार आहे. त्यामुळे महत्त्वाचं आहे आणि महत्त्वाची अपडेट आहे, कोणत्या तारखेला आणि काय केल्यानंतर शेतकऱ्यांना हे पैसे जमा होणार आहेत हे करा, लगेच हप्ता जमा होणार आहे. काय केल्यानंतर शेतकऱ्यांना पैसे पडणार आहेत, काय केल्यानंतर नमो शेतकरी योजनेचा अधिक PM किसानचा हप्ता तुमच्या अकाउंटला येणार आहे आणि शेतकऱ्यांना आपण ते सांगणार आहोत. 2 लाख शेतकऱ्यांनी अजूनही फार्मर ID card काढलेले नाही, त्यामुळे फार्मर ID card काढून PM किसान योजनेशी जोडणं गरजेचं आहे. कारण महत्त्वाचं म्हणजे फार्मर ID card नसेल तर कृषी विभागाच्या कोणत्याच योजनेचा लाभ दिला जात नाही. त्यामुळे फार्मर ID card काढा आणि नमो शेतकरी योजनेशी आणि PM किसानशी जोडून घ्या. महत्त्वाचं आहे eKYCसुद्धा तुम्हाला करायची आणि आधार कार्ड सीडिंगसुद्धा करणं गरजेचं आहे. या दोन गोष्टीसुद्धा तुमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. आणि सातवा हप्त्याचं जे आहे 2000 रुपयांचं वाटप आता कोणत्या तारखेला होणार आहे तीच अपडेट आता पाहणार आहोत. या तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत, ती तारीख महत्त्वाची असणार आहे, कारण त्याच तारखेला आता पैसे जमा होण्याचे संकेत आहेत आणि शासनाकडून तशी माहितीसुद्धा उपलब्ध झालेली आहे. बैलपोळा जो सण आहे शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा मानला जातो, त्यामुळे आता शेतकऱ्यांनाही भेट देण्याची तयारी शासनानं केलेली आहे आणि बैलपोळ्यानिमित्त शासनाने पैसे टाकायचं ठरवलेलं आहे. PM किसान योजनेतून तुम्हाला 6000 रुपये भेटत असतात आणि नमो शेतकरी योजनेतून 6000 रुपयाचे टोटल 12,000 रुपयांचं हे वितरण मानधन शेतकऱ्यांना दिलं जात असतं. आणि या योजनेचं महत्त्व म्हणजे या योजना ही महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार या दोघांकडून राबवली गेलेली आहे. आणि आता शेतकऱ्यांनी त्यांचं बँक खातं आणि आधार कार्ड PM किसान योजनेशी जोडलं असल्याची खात्री करणंसुद्धा गरजेचं आहे. महत्त्वाच्या अपडेट तुम्हाला आपण दिलेले आहेत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटच्या माध्यमातून तुमचा जिल्हा नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर हाईपसुद्धा करू शकता. धन्यवाद सर्वांचे मनपूर्वक.